नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन करंट विषयावरती हा व्हिडिओ घेऊन येत आहोत, जो सध्या मागच्या आठवड्यामध्ये आपण पाहतोय की भारत आणि आजूबाजूच्या कंट्रीजमध्ये काय उलथापालथ चालू आहे. आता आपण पाहतोय की आशियामध्ये जे काही आपला दक्षिण आशिया म्हणतो आपण, भारत pakistan आहे, अफगाणिस्तान आहे, नेपाळ आहे, श्रीलंका आहे, बांगलादेश आहे आणि या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वपूर्ण भारत आणि pakistan यांचा जर विचार केला तर याच्या अनुषंगानं राजकीय दृष्ट्या किंवा भूराजकीय दृष्ट्या काय नेमकं चाललेलं आहे यामध्ये आपण जर पाहिलं तर pakistan आणि सौदी अरेबिया यांच्यामध्ये सैनिक करार झाला आणि हा सैनिक करार एक प्रकारे भारत आणि रशियामध्ये जसा 1971ला झालेला होता त्या पद्धतीचा करार आहे. म्हणजे जसं त्यावेळेस असं समजण्यात आलेलं होतं, त्या कराराच्या अनुषंगानं भारत आणि रशियामधल्या कराराच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपल्याला भारतावरती कुठलाही हल्ला रशियावरती झालेला हल्ला समजण्यात येईल आणि रशियावरती झालेला कुठलाही हल्ला भारतावरती झालेला आहे असं समजण्यात येईल, असं त्याच्यामध्ये होतं. आणि त्याच पद्धतीनं pakistan आणि सौदी अरेबियामध्ये झालेला करारही याच पद्धतीचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आशियावरती आणि त्यातल्या त्यात मध्य आशिया आणि दक्षिण आशियामधला जो काही भारत आणि आपला उपखंड आहे या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वपूर्ण करार आपल्यावरती इम्पॅक्ट करणारा असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता हा संरक्षण करार हा जो आहे हा भूराजकीय दृष्ट्या त्याचे परिणाम खूप वेगळे आणि भारताच्या दृष्टिकोनातून हे विचार करायला गेले तर खूपच एक प्रकारे आपण म्हणू शकतो की हे करार जो आहे याच्यानं भारताच्या सुरक्षिततेला महत्त्वपूर्ण एक इम्पॅक्ट होणार आहे, त्याच्यावरती भारतावरती परिणाम होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पुढील काळामध्ये आपले जे काही परराष्ट्र धोरण आहे, संरक्षण धोरण आहे, या दोन्हीचा विचार करावा लागणार आहे. आपण जर बघितलं तर या दोन्ही देशामध्ये 1947 पासून सौदी अरेबिया आणि pakistan यांच्यामध्ये धार्मिक, आर्थिक आणि सामरिक आधारावरती घनिष्ठ संबंध होते. आता दोन्हीमध्ये आपला एक सगळ्यात महत्त्वाचा धार्मिक दुवा त्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला असल्याचं पाहायला मिळतो. दोन्ही ह्या देश हे मुस्लिम देश म्हणून आपण पाहतोय आणि मग त्या दृष्टिकोनातून मुस्लिम आणि गैर अरब म्हणून सगळ्यात जवळचा सौदी अरेबियाला pakistan होता आणि त्या दृष्टिकोनातून या 47 नंतर म्हणजे 70-75 वर्षामध्ये आपल्याला हा इथपर्यंत पोहोचला आहे की pakistan आणि त्यांच्यामध्ये असा सामरिक करार झाल्याचं पाहायला मिळतं. सौदी अरेबियाच्या जे काही एक सैन्य होतं त्या सैन्याला पाकिस्तानी सैन्य प्रशिक्षण पूर्वीपासूनच द्यायचं, कारण या दृष्टीनं जर बघितलं तर pakistan म्हणजे मुस्लिम देशांमध्ये जर बघितलं तर सगळ्यात जास्त स्ट्रॉंग आर्मी कुणाची असेल तर ती पाकिस्तानची आपण म्हणू शकतो. आणि मग या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर आपल्याला दिसून येईल की हा करार जो झालेला आहे तो सौदी अरेबिया आणि पाकिस्तानमध्ये स्ट्रॅटेजिक एक प्रकारे जो म्युच्युअल डिफेन्स ॲग्रीमेंट म्हणतो आपण याला, तर तो झालेला आपल्याला दिसून येतोय 17 सप्टेंबरला. आणि रियादमध्ये सौदी क्राऊन जे होते मोहम्मद बिन सलमान आणि पाकिस्तानचे पंतप्रधान शाहनवाज शरीफ यांच्यामध्ये हा करार झाल्याचं दिसून येतं. आणि या कराराचा इम्पॅक्ट हा निश्चितपणे या संपूर्ण क्षेत्रावरती होणार आहे. सामरिक आणि भूराजकीय दृष्ट्या दोन्ही पद्धतीने होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. करारामध्ये याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण तत्व काय आहे की कोणत्याही एका देशावरती हल्ला झाल्यास तो दोघावरती झाला समजण्यात येईल. म्हणजे उद्या भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जर युद्ध सुरू झालं तर हा एक प्रकारे भारत आणि सौदी अरेबिया यांच्यामध्ये युद्ध झाल्याचं कन्सिडरेशन या करारानुसार होणार आहे. आणि हा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट आहे, कारण 47च्या नंतर आपण पाहतोय की भारताचा प्रमुख शत्रू म्हणून आपल्या दृष्टिकोनातून आपण विचार करतो तो म्हणजे पाकिस्तानचा. आणि या दृष्टिकोनातून हा करार भारतावरती निश्चितपणे इम्पॅक्ट करण्यात येणारा आहे. आणि याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण काय आहे तर आपल्यासाठीही जसं हे अडचणीचं ठरणार आहे तसं मध्य पूर्वेतील इतर देश असतील किंवा आशिया खंडातील जो काही तिकडला भाग आहे गल्फच्या दृष्टिकोनातून तो पण इम्पॅक्ट करणारा ठरणार आहे. कारण याच्यानं पाकिस्तानकडे असलेलं न्यूक्लिअर वेपन जे आहे ते सौदी अरेबियाला मिळणार आहेत डायरेक्टली आणि इनडायरेक्टली. कारण या कराराच्या अनुषंगानं पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की आम्ही गरज भासेल तेव्हा सौदी अरेबियाला न्यूक्लिअर वेपन्स पण पुरवठा करणार. आणि मग या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर हा करार जो आहे हा करार दक्षिण आशिया आणि त्याचबरोबर मध्य आशिया या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरतोय. आता या करारामध्ये जर मध्य पूर्वेतील राजकीय संदर्भ बघायला गेलं तर इस्रायल आणि गाजा संघर्ष जो आहे तो सातत्यानं चालू असतो आणि त्याच्यामध्ये अरब जगामध्ये अस्थिरता मोठ्या प्रमाणात या दृष्टिकोनातून असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर सौदी अरेबिया ही पूर्णपणे अमेरिकेवरती अवलंबून होती आतापर्यंत संरक्षणाच्या दृष्टिकोनातून, आणि त्या दृष्टिकोनातून पाकिस्तानच्या भूमिकेमुळे एक प्रकारे सौदी अरेबियाचं अमेरिकेवरील अवलंबित्व जे आहे ते पूर्णपणे संपुष्टात येणार आहे. आणि यामुळे आपण पाहतोय की एक प्रकारे सौदी आणि अमेरिका यांच्यामध्येही या कराराचा निश्चितच एक प्रकारे परराष्ट्र धोरणामध्ये दोघांच्या एक परिणाम होणार आहे हे आपण पाहतो. भारतासाठी का महत्त्वपूर्ण आहे हा करार? भारतासाठी महत्त्वपूर्ण म्हणजे भारतावरती निगेटिव्ह इम्पॅक्ट टाकणार आहे म्हणून भारतासाठी महत्त्वपूर्ण आहे. कारण आपण पाहतोय की जवळपास भारताचे एक लाखो लोक आहेत सौदी अरेबियामध्ये काम करतात आणि मग अशा वेळेस जर संघर्ष सुरू झाला तर या लोकांची सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. त्याचबरोबर यांचं जे काही इकॉनॉमिक जे एक गरजा आहेत त्या अनुषंगानेही त्याचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतो आणि या दृष्टिकोनातून हा सगळ्यात मोठा धोका भारतासाठी असल्याचं दिसून येतं. 2025च्या भारत पाकिस्तान संघर्षानंतर हा एक प्रकारे सौदी अरेबिया डायरेक्टली पाकिस्तानच्या बाजूने उभा झाल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय, कारण या कराराचा अर्थच तो आहे. भारत सरकारने या कराराचा सखोल अभ्यास करण्याची घोषणा केलेली आहे आणि भारत सरकारची हे पण म्हणणं होतं की या कराराची सूचना आम्हाला पूर्वी देण्यात आलेली होती, पण हे एक प्रकारे अनौपचारिक जरी असलं आणि पण हे गैरलागू होणारं एक प्रकारे घोषणा म्हणू शकतो की सरकार असं म्हणणं हे चुकीचं आहे की ह्या कराराची माहिती आम्हाला पूर्वीपासून होती, माहिती होती तर मग हा करार थांबावा किंवा होऊ नये याच्यासाठी आपण काय केलं हे पण तेवढंच प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभे राहतात. भारत आणि सौदी अरेबियाचे संबंध जर बघितले तर भारत आणि सौदी अरेबियाचे संबंध जे आहेत आर्थिक मोठ्या प्रमाणावर ते आहेत, सैनिकी सहकार्य तुलनेनं कमी आहे हे आपण पाहतो. सैनिकी जे काही संबंध आहेत सौदी अरेबियाचे पाकिस्तान बरोबर जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मोदी सरकारनं 2016, 19 आणि 25 या वर्षी राजनैतिक प्रयत्न मोठ्या प्रमाणात केले सौदी अरेबियाबरोबरचे जे काही संबंध आहेत ते सुरळीत होण्यासाठी. तर ऐतिहासिकदृष्ट्या आपण जरी बघितलं तर भारतासाठी पूर्वीपासूनच हे संबंध पाकिस्तान आणि सौदी अरेबियाचे आपल्यासाठी थोडेसे अडचणीचे होते, कारण दोघांमध्ये जो धार्मिक दुवा आहे तो महत्त्वपूर्ण होता आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची जवळीक मोठ्या प्रमाणात होती हे आपण पाहतो. परंतु सौदी अरेबियाच्या मनुष्यबळाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर भारताचं महत्त्व तेवढंच होतं, कारण आर्थिकदृष्ट्या पाकिस्तानपेक्षा भारताबरोबरचे संबंध महत्त्वपूर्ण आहेत सौदी अरेबियाचे. आर्थिक मदत पाकिस्तानला पूर्वीपासूनच सौदी अरेबिया देत आलेला आहे. पाकिस्तानला मध्य पूर्वेमध्ये पाकिस्तानची भूमिका महत्त्वपूर्ण आहे असं सौदी अरेबियाचं पूर्वीपासून म्हणणं होतं आणि त्याचबरोबर भारताच्या विरोधामध्ये याच्यामुळे सामरिक दबाव वाढणार हे निश्चित आपल्याला या करारामुळे दिसून येत आहे. आता क्षेत्रीय सुरक्षेवरती म्हणजे जो काही आपला उपखंड आहे, भारतीय उपखंड आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला अडचणीच्या दृष्टिकोनातून जर बघितलं, श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ या ठिकाणची परिस्थिती आपल्याला पाहिजे तशी चांगली राहिलेली नाहीये.
pakistan आपण पाहतोय की डायरेक्टली विरोधात आहे आणि चायना सुद्धा पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून आपल्यावरती एक प्रकारे बंदूक रोखून असल्याचं दिसून येत आहे. आणि या दृष्टिकोनातून या संपूर्ण क्षेत्र जो आहे, हे दक्षिण आशियाचं जे क्षेत्र आहे पूर्णपणे अस्थिर झाल्याचं आपल्याला दिसून येतं. 2014च्या आधी जे सार्क अस्तित्वात होतं आणि त्याच्यामुळे या पूर्ण क्षेत्रावरती भारताची पकड मजबूत होती, तर ते सार्कच्या जाण्यामुळं भारताची पकड पूर्णपणे या ठिकाणची संपलेली आहे हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि याला निश्चितच भारताचं अलीकडील जे काही परराष्ट्र धोरण आहे त्याला कारणीभूत म्हणू शकतो, कारण सार्कच्या मध्ये महत्त्वपूर्ण भूमिका भारताची असताना सार्कला अडकळीत टाकणं हे आपल्यासाठी चुकीचं ठरलेलं आहे, हे या करारामुळे दिसून येत आहे आपल्याला. क्षेत्रीय स्थिरता जी आहे दक्षिण आशियामध्ये त्याच्यामुळं या दृष्टीनं आपल्याला दिसून येत आहे की भारतावरती हा एक निगेटिव्ह परिणाम होत आहे आणि भारतापुढलं आव्हान हे प्रादेशिक संतुलन राखण्याच्या दृष्टिकोनातून अडचणीचं ठरणार आहे. हे आपल्याला या कराराचा एक इम्पॅक्ट भारतावरती पाहायला मिळतो. भविष्यामध्ये काय होईल परराष्ट्र धोरणामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय आघाडीमध्ये कुणालाही काही सांगता येत नाही, परंतु तरीही भारत सरकारनं अरेबिया आणि इतर खाडी देशाबरोबरचे आपले संबंध आणखी मजबूत कसे होतील हे पाहणं गरजेचं आहे. संरक्षण धोरणाची आणि परराष्ट्र धोरणाची आखणी करत असताना क्षेत्रीय संतुलन बिघडू नये या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर आपलं वर्चस्व कसं राहील या दृष्टिकोनातून विचारात घेणं फार गरजेचं आहे. आणि जागतिक भागीदारीमध्ये भारताची सुरक्षिततेची हमी घेणाऱ्या देशांबरोबर ती भागीदारी विकसित करणं गरजेचं आहे. एक दिवस ट्रम्पच्या गळ्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी चीनच्या गळ्यामध्ये जाऊन कुठलंही परराष्ट्र धोरण आपलं प्रभावीपणे आपण राबवू शकणार नाही, त्याचा धोकाच निर्माण होणार आहे, कारण एकही मित्र आपल्याला त्या दृष्टीनं मिळणार नाही. आणि त्यामुळं आपल्याला गरजेचं आहे की आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये आत्तापासूनच त्या दृष्टीनं नवीन बदल करून घेणं आणि त्या पद्धतीनं पूर्ण आखणी करणं हे गरजेचं आहे. आजची नाही तर भविष्याची आपल्याला विचार करावा लागणार आहे आणि तो केला तरच भारताचं परराष्ट्र धोरण आणि भारताचा जो वर्चस्मा या दक्षिण आशियामध्ये होता तो पुन्हा एकदा मजबूत होईल. एकूणच भारतासाठी हे गंभीर आव्हान आहे. जागतिक समन्वय आणि जागतिक जे जे क्षेत्रीय समन्वय साधणारे वेगवेगळे जे काही गट आहेत त्या दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर भारताला ही एक अडचणीची गोष्ट आहे आणि त्यामुळे जागतिक संवाद वाढवावा लागणार आहे या ठिकाणी. आणि त्याचबरोबर संवाद आणि सामरिक तयारी या दोन्ही दृष्टिकोनातून आपण पुढे राहणं गरजेचं आहे. आताच्या ज्या काही घटना आहेत, घडामोडी आहेत, पहलगामच्या नंतर जे काही झालेलं युद्ध आहे आणि या दृष्टिकोनातून भारत आणि पाकिस्तानमधल्या युद्धामध्ये पाकिस्तानचा वर्चस्व आहे असं जगामध्ये पसरलेलं आहे, तर ते खोडून टाकण्यासाठी भारतानंही सज्ज राहणं गरजेचं आहे. चीनबरोबरचे जे काही आपले वाद आहेत तेही कुठेतरी आपल्याला आपण वरचढ असताना सुद्धा आपल्याला कुठेतरी माघार घ्यावी लागलेली आहे. हे सगळ्या जे काही 2014 नंतर झालेली जे काही बदल आहेत आपल्या परराष्ट्र धोरणामधले, ते निश्चितच आपण त्याला आता पुढल्या दृष्टिकोनातून विचारात घेऊन आपल्याला आखणी केली तरच खऱ्या अर्थानं पुढील काळामध्ये पुन्हा एकदा भारत परराष्ट्र धोरणात उभारी घेऊ शकेल, अन्यथा पुढील काळ आणखी आव्हानात्मक असण्याची शक्यता या दृष्टीनं आपल्याला दिसून येत आहे. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या विषयांसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.